काय राव मित्रांनो, मजेत का? मी संदीप तुळजाई फार्मसर पुन्हा एकदा स्वागत करतो ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. मागचा व्हिडिओ जो आपण बनवला होता त्या दिवशीचा, तो आपण कुर्बानीसाठी जे आपल्याकडे जे तीन बकरे होते तर ते तिन्हीचे तिन्ही मेल आपण चाकणच्या मार्केटला विक्रीसाठी घेऊन गेलेलो होतो. तर त्या तिन्ही तिन्ही मेलची आपण विक्री केलेली आहे आणि ती विक्री आपण कशी केली, कुठं केली आणि काय रेट आपल्याला मिळाला आणि काय अडचणी आल्या त्याच्यात आणि आपल्याला काय शिकायलाही भेटलं. कारण हा नवीन जो कुर्बानीला आपण घेऊन गेलेलो होतो तर हा आपण फर्स्ट टाईम केलेला होता. एक एक्सपेरिमेंटच होता आपल्या फार्मवरचा, कारण आपण या अगोदर कुर्बानीला कधीही काम केलेलं नव्हतं. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश थोडा वेगळा होता. आपण जे तीन मेल सेल केले त्याच्यावरती आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन नाही करणार, पण त्याच्यावरती दुसरा व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल आणि सविस्तर डिटेलमध्ये आपण त्याच्यावरती चर्चा करू की कसं कुर्बानीचं मार्केट काम करतं आणि आपण त्याच्यात ज्यावेळेस आपण फर्स्ट टाईम उतरलो तर आपल्याला काय अनुभव आला ते मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल आणि तुम्हाला सगळे डिटेल सांगेल मी त्याच्यात. पण हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा होता की आपले एक सबस्क्रायबर येतं, त्यांचा मला फोन आलेला होता आणि ते विचारत होते की दादा आपल्याकडे गावरान बकऱ्या आहेत आणि आपल्याला बिटलमध्ये उतरायचं आहे, तर आपण काय केलं पाहिजे, आपण गावरान ठेवली पाहिजे का बिटलमध्ये डायरेक्टली उतरलं पाहिजे का क्रॉस करून मग आपण उतरलं पाहिजे, की बिटल क्रॉसमध्ये बिटलला क्रॉस करायची असेल तर कुठली बकरी चांगली, म्हणजे कुठली Breed चांगली आहे बिटलला क्रॉस करायची असेल तर, असं त्यांचा एक प्रश्न होता मला. तर हा व्हिडिओ मला असं वाटलं की हा व्हिडिओ आपण त्याच्यावरच कव्हर करू. तर सांगायचा उद्देश असा आहे की बघा आता बिटलचं जे मार्केट आहे ते अजूनही ब्रीडिंग स्टेजलाच मार्केट आहे. म्हणजे बिटलचे बकरे जे छोटे आहेत ते कटिंगला जात नाही अजून, आणि जे मोठे आहेत ते फक्त कुर्बानीच्या मार्केटलाच कामं येतात, इतर कामं येत नाहीत, ब्रिडिंगलाच कामं येतात बाकीचे. ठीक आहे. तर आणि जे दुसरे जाती आहेत तर त्यातल्या पण ज्या सिलेक्टेड आहेत त्या कुर्बानीसाठी चालतात आणि ज्या लोकल आपल्या ज्या गावरान जाती आहे किंवा गावरानवरती काम करा, पण गावरानवरती कसं होतं की तुम्हाला पाहिजे तेवढी ग्रोथ भेटत नाही, पाहिजे तेवढं वेट वजन भेटत नाही तुमच्या जे पण तुमचे पिल्लं आहेत तुमच्याकडचे त्यांचं प्रॉपर संगोपन होत नाही गावरानमध्ये. कारण ते फक्त कधी होतं की जर तुम्ही ओपन चारत असाल, म्हणजे तुम्ही चारायला घेऊन जात असाल रानात तर ते फायदेशीर आहे. पण जर तुम्ही स्टॉल फिडिंगला जरा करत असाल बंदिस्तामध्ये तर गावरान सक्सेसफुल होत नाही जेवढा रिझल्ट पाहिजे तेवढा. तर मला सांगायचा उद्देश असा आहे की गावरानबरोबर जर आपण बिटलने क्रॉस केलं तर त्याचे रिझल्ट खूप चांगले येतात आणि त्याचा अनुभव मी स्वतः पण घेतलेला आहे. कारण मी आपल्या फार्मवर नाही करत, पण आपले जे एक दोन जे जवळचे नातेवाईक आहेत आपण त्यांना त्यांच्याकडं गावरान ज्या शेळ्या आहेत त्या गावरान जातीच्या शेळ्या आहेत आणि आपण त्यांना आपला बिटल मेलने आपण त्यांना क्रॉस करून दिलं होतं त्यांच्या फिमेल आणि त्याचे करडं एवढे छान उतरले की त्यांच्या कानाची लेंथ, त्याच्यानंतर बॉडी स्ट्रक्चर आणि जे वजन गावरान आणि बिटल क्रॉसमध्ये होतं त्याच्यात खूप अंतर होतं. आता त्यांच्याकडं त्यांची एक दुसरी फिमेल होती गावरान जातीची, तर ती गावरान मेलनेच क्रॉस केलेली होती. तर त्यांनी तिचं पिल्लू 4 महिन्याचं पिल्लू त्यांनी 6,000ला विकलं आणि आपल्या जे बिटल मेलने जे क्रॉस केलेलं होतं त्याचं पिल्लू त्यांनी 9,000ला विकलं. दोन्ही पिल्लं 4 महिन्याचे होते. तर डिफरन्स वजनात फरक पडतो, दिसण्यातही फरक पडतो. आणि मेन उद्देश म्हणजे कसं आहे की बिटलनी जर तुम्ही गावरान क्रॉस केली तर बिटल ब्लॅकमध्ये जास्त मिळते, गावरान हे ब्लॅकमध्ये असते आणि कटिंग मार्केटलाही जास्त माल 90%, 80-90% माल काळा चालतो, बरोबर. तर बिटलनी क्रॉस केल्यानंतर त्याचे रिझल्टही ब्लॅकमध्ये येतात आणि तुम्हाला पाहिजे तेवढा रेटही त्याच्यातून मिळून जातो. मग गावरानमध्ये जर तुम्हाला 6,000 भेटत असतील आणि जर बिटल क्रॉसमध्ये जर तुम्हाला 9,000 रुपये भेटत असेल त्याच पिल्लामागं, आणि जर तुम्ही बिटलमध्ये उतरले तर 4 महिन्याचं बिटलचं पिल्लू तुमचं ऑन अन ॲव्हरेज 15,000 17,000 या रेंजला आरामशीर विकतं. 4 महिन्याचं पिल्लू मिनिमम म्हणलो मी, म्हणजे त्याच्या पुढंच, पण एक 15 ते 18 हजाराची एक रेंज मी तुम्हाला जस्ट सांगितली. तर असं हे कॅल्क्युलेशन आहे. तर जर तुम्ही दुसऱ्या जातीमध्ये किंवा दुसऱ्या ब्रीडमध्ये काम करत असाल, जसं की शिरोई झालं, सोजत झालं, तर त्याचं मार्केट पण थोडं वेगळं आहे. तुम्ही तुमच्या लेवलला जर तुम्ही त्याच्यात काम करत असाल तर तुम्ही त्या मार्केटची पहिलं थोडं समजून घ्या की ते मार्केट कसं काम करतं, ब्रीडिंगसाठी काम करतं, कटिंगसाठी करतं, की ते ब्रीड कुर्बानीच्यासाठी वापरलं जातं जास्त. तर आता जर तोतापरी झालं तर हे दिसायला कसे अट्रॅक्टिव्ह असतात, शिरोई पण अट्रॅक्टिव्ह असते. तर यांचं मेन जास्त मार्केट जे चालतं ते कुर्बानीसाठी चालतं, कारण दिसायला चांगले असतात आणि खसी करून ठेवलेले जे बकरे असतात ते वेट गेन प्रॉपर करतात आणि त्यांचा रिझल्टही चांगला भेटतो त्यांना. तर हे असं एक प्रॉपर गणित आहे. किंवा आपण जेवढी मेहनत फार्मवरती टाकतो, फार्मवरती आपण करतो, त्या मेहनतीचा रिझल्ट किंवा त्याचं आपल्याला फळ भेटलं पाहिजे चांगलं, बरोबर आहे. तुम्ही गावरानमध्ये तेवढीच मेहनत करणार, क्रॉसमध्ये तेवढीच करणार, प्युअर बिटलमध्ये तेवढीच मेहनत करणार, पण तुम्हाला इन्कम आणि तुमचा त्याचा रिझल्ट आउटपुट कुठल्या याच्यात जास्त मिळणार आहे हे लक्षात घ्या आणि मग त्याच्या हिशोबाने काम करा. जर तुम्हाला तुमच्याकडे जर फायनान्शियल कॅपॅसिटी कमी असेल तर तुम्ही क्रॉसमध्ये उतरा आणि मग त्याच्यात काम करा. गावरानमधून क्रॉस करा बिटलमध्ये, बिटलचा मेल घ्या, बिटलमधून क्रॉस करा, त्याचे रिझल्ट येतील तुम्हाला आणि तुम्हाला तेच तुमचे जे पिल्ले आहेत ते मार्केटला चांगल्या रेटमध्ये विकतील. 2-2, 3-3, 4-4 हजार रुपये तुम्हाला एक्स्ट्रा मिळतील रेग्युलर जातीच्या ब्रीडमधल्यापेक्षा. तर हे असं थोडं मॅनेजमेंट करा आणि त्याच्या हिशोबाने काम करा. पुढचा जो व्हिडिओ आहे त्याच्यात मी आपण डिस्कस करू की जे आपण कुर्बानीला बकरे घेऊन गेलो होतो त्याचे किती रेट आपल्याला सापडला आणि आपण कसे ते विकले. तर हे सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये एक्सप्लेन करेल मी तुम्हाला आणि डिटेलमध्ये माहिती देईल. तोपर्यंत व्हिडिओला शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला आणि असाच प्रेम देत राहा. तोपर्यंत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.